स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळं कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. तसंच कोल्हापुरातला राजाराम बंधारा, रुई, इचलकरंजी, राजापूर असे 8 ते 10 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेतली जाते. आपत्ती व्यवस्थापनाकडून पूर परिस्थितीची तयारी ठेवण्यात आली आहे. पावसानं जरी उसंत घेतली असली तरी पंचगंगा कृष्णा नदीची पाणी पातळी जोरदारपणे वाढू लागली आहे. इचलकरंजी शहरासह कोकण भागात सलग 4 दिवस पाऊस पडत असल्यामुळं नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होतीये. इचलकरंजी शहरातल्या पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत सुद्धा वाढ झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातले अनेक बंधारे पाण्याखाली गेले आहेत. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं संभाव्य पूर परिस्थितीचा आढावा घेण्यात आलाय. खबरदारी म्हणून महापालिका आपत्ती व्यवस्थापन सुद्धा सज्ज झालं आहे.